आज आपण बनवणार आहोत मल्टीग्रेन भाकरी, जी आपल्या शरीरासाठी एकदम गुणकारी अशी आहे. ह्या भाकरीमुळे आपल्याला वजन कमी करण्यात चांगलाच फायदा होतो. जे लोक डाएट वगैरे करतात त्यांच्यासाठी ही भाकरी अत्यंत उपयोगी आहे. तुम्ही याचा नक्की रोजच्या आहारामध्ये वापर करा. आणि मेन म्हणजे ज्यांना साखरेचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी ही भाकरी तर अत्यंत गुणकारी अशी आहे. त्यामुळे त्या लोकांनी पण आपल्या रोजच्या आहारामध्ये याचा नक्की समावेश करून घेतला पाहिजे. चला तर मग आपण बघूया ह्या मल्टीग्रेन भाकरी बनवण्यासाठी कोणकोणती धान्य आणि त्याचे प्रमाण हे आपण आता बघूया. तर मी इथं आठ ते नऊ वेगवेगळी धान्य घेतलेली आहेत. प्रत्येकाचे प्रमाण पण मी तुम्हाला इथं सांगणार आहे. ह्यामधील कोणतं धान्य तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. तर आता आपण बघूया धान्य आपण किती प्रमाणात घेतलंय ते. मी इथं हिरवे मूग घेतलेले आहेत दीडशे ग्रॅम. इथं आपण चणा किंवा हरभरा तो दीडशे ग्रॅम घेणार आहोत. आपल्याला हा देशी चणा यूज करायचा आहे. त्यानंतर मका घेतलेली आहे मी दीडशे ग्रॅम आणि सोयाबीन आपण दीडशे ग्रॅम घेतलेलं आहे. हरभऱ्याची आपली भाजकी डाळ घेतलेली आहे ही, किंवा डाळा म्हणतो त्याला, ती शंभर ग्रॅम आणि ओट्स पण घेतलेले आहेत ते शंभर ग्रॅम. आता ही रागी किंवा नाचणी पण ह्याला बोलतेत, ही आपण अर्धा किलो घेतलेली आहे आणि बाजरी पण आपण अर्धा किलो आणि ज्वारी अर्धा किलो. इथं तुम्हाला एखादं धान्य आवडत नसेल ह्याच्यातलं तर तुम्ही स्किप करू शकता. आता आपण हे सगळी धान्य एका परातमध्ये घेऊया किंवा एखाद्या मोठ्या पोस्टरवर घेऊन आपण ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे धान्य सगळे एकत्र करून. आता मी सगळं इथं धान्य एका परातमध्ये काढून घेतलेलं आहे. आपण ह्याच्यातलं एखादं धान्य स्किप केलं तरी चालेल किंवा ह्याच्यात एखादं वाढवलं तरी चालेल. मी इथं दीड चमचा मेथी घेतलेली आहे. या मेथीमुळे भाकरी आपली कडू होणार नाही, त्यामुळे तुम्ही घातलं तरी काही प्रॉब्लेम येणार नाही, पण ते आपल्या चेहऱ्यासाठी आणि केसांसाठी भरपूर उपयुक्त असे आहे, त्यामुळे तुम्ही घाला एक ते दीड चमचा. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आता ह्याचं प्रमाण तुमचं कमी असेल तर तुम्ही मिक्सरवर वाटलं तरी चालेल, नाहीतर मग आपण बाहेर चक्कीवरून दळून आणायचं आहे हे पीठ.
आणि हे जर तुमचं एखादं धान्य नरम असेल तर तुम्ही ऊन लावून घ्या, म्हणजे पीठ आपलं चांगलं बारीक दळलं जाईल. आता आपण हे दळून आणूया बारीक. मी इथं पीठ दळून आणलेलं आहे, एकदम बारीक असं दळलेलं आहे. तर आता आपण याची भाकरी कशी करायची ते पण बघूया. आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचं आहे. मी इथं चाळून घेतलेलं आहे. मी दोन भाकरीसाठी पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढी करायची आहे त्यानुसार तुम्ही पीठ घ्या. हे आपल्याला थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. आपल्याला हे पीठ दोन ते तीन मिनिटासाठी चांगलं मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली भाकरी पण चांगली नरम होते आणि आपली भाकरी थापताना चिरडत नाही. त्यासाठी आपल्याला हे पीठ चांगलं एक ते दोन मिनटं आपण हे पीठ चांगलं मळून घेऊया. आता ह्याचे आपण दोन गोळे करून घेऊया. आपण हातावरच ह्याचे एक गोळा बनवून घेऊया. आपल्याला केवढी जाड भाकरी पाहिजे त्यानुसार आपण इथं पिठाचा गोळा घेणार आहोत. मी इथं खाली परातीमध्ये थोडं पीठ टाकून घेते आणि त्यावरती गोळा ठेवून आपण वरून पण थोडंसं पीठ लावून घेऊया, म्हणजे हाताला चिकटणार नाही भाकरी थापताना. तुम्हाला जर असं थापता येत नसेल तर तुम्ही लाटण्याने लाटून घेतली तरी चालेल पोळपाटावर. आता आपण हे एकदम बारीक अशी थापून घेऊया. आपल्याला जेवढी पातळ करता येईल तेवढे आपण ही पातळ करून घेणार आहोत. आता आपली भाकरी थापून झालेली आहे, तर तुम्ही बघू शकता मी किती पातळ केली आहे ती. आपल्याला जेवढी जमेल एवढी पातळ करून घ्यायची. आता आपण तवा गरम करून घेऊया आणि तवा गरम झाला की आपण त्यामध्ये भाकरी टाकून देऊया. आता इथं वरून आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी आपण हातावर घेऊन ह्या भाकरीला लावून घेऊया. आपल्याला सगळीकडून पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावल्यानंतर आपण भाकरी अशीच एक ते दीड मिनिटासाठी ठेवणार आहोत. वरचं थोडंसं हलकंसं पाणी सुकलं की आपण ते भाकरी पलटी करून घेऊया. पलटी केल्यानंतर पण आपण दोन ते तीन मिनटं भाकरी खालून चांगली भाजून घेणार आहोत. आणि जर कच्ची वाटली तर आपण पुन्हा गॅसवर ठेवून भाजून घेऊया सगळीकडून. खालच्या बाजूने भाजली की आपण पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने पण आपण चांगली भाजून घेऊया. आपली भाकरी चांगली फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण भाकरीला फिरवून फिरवून सगळ्या बाजूनी एकसारखं चांगलं भाजून घेऊया. सगळीकडून चांगली भाजून निघाली की आपण भाकरी आता काढून घेऊया.
अशीच आपण दुसरी भाकरी पण करून घेणार आहोत. इथं मी दोन्ही पण भाकरी करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर ही भाकरी आळणी वाटली तर तुम्ही पीठ मळताना त्यामध्ये थोडंसं चिमटभर मीठ घालून भाकरी करू शकता. पण अशी पण भाकरी ही छानच लागते, त्यामुळे मीठ घालायची आवश्यकता नाही. तरीसुद्धा वाटलंच तुम्हाला तर तुम्ही घालू शकता. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. Thank you.